मराठा ही मूळ जात नाहीये. याचा सगळ्यात चांगला पुरावा काय की आपल्या राष्ट्रगीतामध्ये पंजाब, सिंध, गुजरात, मराठा या शब्दाचा अर्थ काय आहे? पंजाब हे प्रांत आहे, गुजरात प्रांत आहे, बंगाल हे प्रांत आहे. मराठा हा शब्द महाराष्ट्राचा पर्यायी शब्द आलाय, म्हणजे महाराष्ट्रात राहणारा, मराठी बोलणारा हा मराठा. इथल्या जातींच्या समूहालाच मराठा म्हटलं गेलेलं आहे. आणि मग मराठा ही जात नाहीये, हे समूहवाचक शब्द असेल तर मराठ्यांची जात कुठली? तर कुणबी. परंतु सामाजिक स्थैर्य निर्माण होऊ शकतं जर 32% मराठा सरसकट 27% आरक्षणामध्ये घातला तर मुळात 27% म्हणजे महाराष्ट्रात 380च्या आसपास जाती आहेत आणि एक मोठा समुदाय त्याच्यात समाज, तर सोशल अनबॅलन्सिंग होऊ शकतं. त्यामुळं ओबीसी मध्ये न्यायी मागणी आहे का? आहे. पण आजचं राज्य सरकार राजकारणाचा, मतदारांचा विचार करता तसा धाडसी निर्णय घेऊ शकत नाही.